हाय मित्रांनो, welcome to new vlog. आम्ही आलेलो आहे पिंपरी मार्केटमध्ये गणपती बाप्पाचा टी शर्ट घ्यायला. लय भीड आहे इथं. मी तुम्हाला दाखवते, गणपती बाप्पा आहे ना म्हणून आता लय भीड होणार आहे. मी तुम्हाला दाखवते किती भीड आहे. थांब बघा किती भीड आहे, पुरं लयच भीड आहे इथं. मी गणपती बाप्पाचा टी शर्ट घ्यायला आलते. ही आहे पिंपरी मार्केट पूर्ण बघा. बघा पिंपरी मार्केट ही सारं पूर्ण. आम्ही या दुकानाला मध्ये विचारलं हाय का टी शर्ट, म्हणजे नाही मिळलं. बघा हाय, म्हणजे माझ्या साईजचाच नव्हता टी शर्ट. हा बघा तिथं तसलेत टी शर्ट भारी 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 भारी. बघा आम्ही दुसरीकडे बी चालला ते विचारायला, मग तिथं मिळू. बघा मित्रांनो, आता आम्ही टी शर्ट घेतलाय, जायला लागलाय. बघा किती गर्दी आहे पुरं. दिस अयो दिसतच असेल तुम्हाला किती गर्दी आहे. बघा टी शर्ट घेतलाय मला पिंपरीतून. आता आम्ही जायला लागले तो आहेत, आम्ही जायला लागले. बघा बघा तिथं किती. हाय मित्रांनो, हाय मित्रांनो, welcome to new vlog.
हॅलो मित्रांनो,
आम्ही चाललेलो आहेत गणपती बाप्पा बघायला. बघा ही माझी फ्रेंड बी आलेली आहे.
hello, my name is Pari Nitin Kasbe.
आम्ही चाललेलो गणपती बाप्पा बघायला. आता बघा आम्ही दोघं आहेत आणि पप्पा आहेत.
चला आता तुम्हाला बाहेरचं काहीतरी दाखवते. बॅक कॅमेरा करून
बघा आम्ही चाललेलो आहेत गणपती बाप्पा घ्यायला घ्यायला बघायला
<laughs> बघायला चाललोय आणि हिला रील पण काढायची आहे. बघा इथं, बघा गणपती,
बघा इथं गणपती बाप्पा नाही आला.
इथं लय जण करत तर नुसतं मंडपच बांधले.
आमच्या कॉलनी मधलं तर कवापासून गणपती आलाय. तुमच्या घरी आलाय का कॉमेंट मध्ये सांगा.
हम्म. हम्म. इथं आता आम्ही चाललेलो आहेत दुसऱ्या
तिकडे जाऊन आम्ही तुमच्यासोबत रील पण शेअर करणार आहे. तर गाईस आम्हाला एक बकरी दिसली होती, तुम्हाला दिसली तर ते पण कॉमेंट करा. सिटी मध्ये पण बकऱ्या असतात, मला आज माहित पडलं.
अगा हा असतात की कधी.
असतात बघ इथं साडीचे दुकान.
हा. आणि हे मटण असतं ना ते बकरीचं असतं, मग बकरीचं असतं त्याच्यामध्ये. बघा तिथे आम्ही चाललेलो आहे.
तर गाईस आता घड्याळात चार वाजले आहे.
अरे चिंचवडच्या इकडं बघायची का तिकडं
चिंचवड चिंचवड चिंचवड.
कुठं बी
चिंचवडच्या इकडं मार्केट आहे का?
हा तुमच्या मनावर.
इकडं.
तर गाईज आता आम्ही कुठं लई लांब चाललोय कुठं तरी गणपती बघायला.
हम्म. गणपती बाप्पा बघायला आम्ही लय लांब चाललेलो आहे.
हम्म. तर मी तुम माझं नाव तुम्हाला सांगितलं होतं. तर मी अरुची बेस्ट फ्रेंड आहे. मी दुसऱ्या पण रील्स मध्ये तुम्हाला दिसलेच असेल.
हम्म.
तर हे मॉल आहे. अरु वरती कर.
मोन नाही ती साऱ्याचं दुकान आहे.
बघा गाईज इथं पण गणपती आहे.
त्याचा दहा झाकून ठेवलंय म्हणजे तर रात्री दाखव ना.
तर गाईज खूप फास्ट गाडी चालवतात तर मला भीती लागते काही.
काय नाही होत,
तू पुढं बसली आहे, तुला काय होणार नाही.
मला तर पाठीमाग मज्जा येते. बघा इथं मेला लागलाय, मेला.
हो गाईस किती छान तुम्हाला दिसत असेल. मला खूप भीती लागते गाईस.
मेल्यामध्ये मेला लागलाय.
तर डेकोरेशनचं सामान तिकट गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
आम्ही चाललेलो आहे. बघा बघा तिथं दिसणार, बघा बघा दिसलं का तुम्हाला? बघा तिथं टेम्पो.
खूप सारे शॉप्स आहे गणपतीचे जे पाठीमागे निघून गेले आहे. तर गाईस तुम्ही आम्हाला सबस्क्राईबच करत नाही. प्लीज गाईस आम्हाला सबस्क्राईब करा.
ते सारे मला बघतात येत ना, मी असं या साईड मला सारे बघतात येत ना, मी या साईड माझं टर्न करून घेते. आम्ही लय लांब चाललो.
तर अरु अरु खूप लाजत आहे, ती बोलती सगळे मला बघतात आहे.
नाही राहत
तर गाईस आम्ही खूप लांब.
बघा इथं मंडप आहे, म्हणजे गणपती बाप्पा नाही आलाय त्याच्या आतमध्ये.
अजून एक मंडप आहे, बघा बघा बघा
बघा इथं हाय घेतलेला
घेतलेलं घरी गणपती आणतात.
बघा इथं मंदिर बी आहे.
जय हनुमान दान म्हणून सागर.
इथं
तर गाईस तिथं गाय पण दिसली आहे का तुम्हाला?
ठीक आहे.
हे हॉस्टेल मला वाटतंय असलं.
हॉस्टेल नाहीये बरी, एवढं मोठं हॉस्टेल असं
मग काय मग काय ते हॉस्पिटल आहे का काय?
हॉस्पिटल नाही, ही हॉस्पिटल आहे बघ, इथलं हॉस्पिटल, ती नाही हॉस्पिटल.
हा का?
डिग्री.
तर गाईस माझ्यापाशी इंस्टाग्राम असला गाईस मला पण फॉलो करा गाईस प्लीज. गाईस आत्ताच मी अकाउंट खोललाय नवीन. माझी I D परी कसबे वन थर्टी सिक्स आहे.
नको करा,
गाईस हिचं नको ऐका, तुम्ही माझं ऐका.
नको करा, नको करा.
ए मारणार मी तुला. नो गाईस
मी डेकोरेशन केलंय, मी चाल
गाईस बघा कुठं पण बघितलं सगळ्याकडे मला डेकोरेशनच दिसत आहे.
डेकोरेशन असं डेकोरेशनची लय कमाई झाली असेल.
बाकी गाईस काय
कधी पोहोचणार आम्ही?
गाईस मला थंडी वाजतीये.
आ
आम्ही वापस व्हिडिओ कंटिन्यू करायला लागलाय. फोनची आमची बॅटरी लो झाली गाईस म्हणून. तर गाईस बघा मला ज्यूसची शॉप दिसतीये, किती सारे शॉप्स आहे यार.
वाव, बघा गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
आता
गाईस तिकडे एक मंडप दिसतोय तुम्हाला ब्ल्यू ब्ल्यू कलर मध्ये.
आला नाही. हा बघ,
बघा गाईस तिकडे मंडप बांधलाय बघा ते
बघा ती ब्लू दिसत. बघा इथं गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
परी तुला ते माहिती का, एक रुपये का सिंगम, गणपती बाप्पा सिंगम.
एक रुपये का चिंगम बन गणपती बाप्पा is a Singham. Guys देखो कितना मस्त है वो वाला. अरे बस भी आ रही है बीच में. You बस की कंडीशन देखो,
देखो
क्या होगा गया.
गया, bye bye, tata, see you, good bye.
Guys आप देखो वहाँ पे डीजे एक बहुत बड़ा. रुको देख वहाँ पे, यहाँ पे देख डी
का है देखो, इधर एक ही गणपति बाप्पा रह गया.
छोटा सा नन्नू सा प्यारा सा वो भी.
सब
तो गाइस यहाँ पे देखो डीजे
हाँ देखो वहाँ डीजे.
दिख रहा है गाइस आपको डीजे?
परी आपला कशामधून आणलेला गणपती बाप्पा?
आपल्या ते भारत माझा चौकाच्या
हा म्हणजे कुठ कशामधून आणलेला?
म्हणजे आहे
हा कोणत्या गाडीनून? आ
पप्पाच्या
आ नाही, आपल्या कॉलनीचा कोणतं कोण
ट्रक ट्रक ट्रक.
आ तिकडून यायला लागेल बरे आपल्याला फिरून.
गाईस रस्ता बघा ना कसला भयंकर आहे.
भयंकर नाहीये,
हो मला इथून चालायचंय गाईस.
म्हणजे इथून तू दुसरीकडे पोहोचत. मी आहे ना,
गाईस गाईस किती छान वाटतं.
मी तिथं गेले,
बघ मी पकडलाय गाईस ह्याला.
मी तिथं गेले नाही जे आतमध्ये. मी कसं म्हणतात ते सांगू, ऊ कर.
गाईस बघा मी पकडलाय.
यार मला टनल मध्ये जायचंय.
नाही जाऊ शकत ना तिथून, दुसरी का तर मग आपल्याला आता आपण टर्न करून तिथं वापस जाणार आहे. बाप्पा, फोन येतोय.
कोणाचा?
चोर घरे.
गणपतीच दिसतात तुम्हाला इथं.
गणपती बाप्पा नाही हा घर आणि गण बघा गणपती बाप्पा गण
आणि घर पण आहे त्यांचे. इथं पण गणपती आहे, खूप सारे गणपती. इथं पण गणपती आहे.
पप्पा, घ्यायचा का? आ
वा यार, इथं किती छान आहे, मला जायचंय. किती छान आहे.
ते बंद आहे. पप्पा, घ्यायचा का?
अरे
मी करते ना एकटी. नाही, मम्मीला नाही. अगा.
अरे तुमचा कोणतरी मेलाय ना, मग नाही बसू शकत बाहेर. गाईस, खूपच मज्जा येते आम्हाला.
बघा किती छोटे छोटे घर आहे.
घर घर बघा गणपती बाप्पांच्या. ते काही जण ट्रॅफिक मध्ये फसला इथं. गाईस, ट्रॅफिक ट्रॅफिक कुणाला आवडतं? काही गाईस, काय लिहिलंय मला सांगा ना. मला मराठी वाचायला येत नाही, मला इंग्लिश येते.
कोणाला परी ट्रॅफिकला मज्जा येत असेल.
मला ते गाईस बस स्टँड गाईस.
हा, कितले क्यूट क्यूट गणपती बाप्पा आहे वा.
गणपती बाप्पा के घर सामान.
गणपती बाप्पा घ्यायचा आहे. किती क्यूट आहे पप्पा, छोटा तर घ्या ना. देखो, ये गणपती बाप्पा आहे.
ते अच्छे अच्छे क्यूट क्यूट है. ते हमने दगड़ू शेठ का गणपति लिया है मैंने, परी ने.
पप्पा, घेऊच नाही का?
अरे परवा घ्यायचंय ना.
अगा, किती चांगला आहे.
और बार बार कैमरा बंद करती है, मैं तो इसको.
हा.
गाइस, कसला मोठा गणपती आहे. आमच्या कॉलनीमध्ये एवढा मोठा गणपती आलाय ना, खूप मोठा आहे. शिवजी सारखा गणपती आला आमच्या कॉलनीमध्ये. फोर व्हीलर मध्ये आले जास्त लोक. तर इथं जास्त करून मला दगडूशेठचे दिसतात. एक ना एक हर एक शॉप मध्ये दगडूशेठ आहे. एकच शॉप मध्ये मी पाच दगडूशेठ बघितले आहे.
अरे त्यांना होतंय ते.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
थोडंसं मला पाहिलं इथं डी टी सिंगे माहित आहे इथं काय भेटतं, ज्यूस भेटतं मला वाटतं. ओय, पाय ठेवलं इथं.
थोडी बात नाही पाय जाईन का एकदा एकदा. मित्रांनो, आता आम्ही चालला ते घरी.
घरी चाललोय आपण. आपण तर काही आता आम्ही घरी चाललो. मार्केट पण.
बस आहे तिथं. बाबा वापस बघा इथं आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. पाच सात आठ नऊ, गणपती हे सबसे क्यूट.
आणि गणेश आगमनाच्या तुम्हाला.
बघा.